भुवनेश्वरमध्ये पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक परिषदेत आज पंतप्रधान करणार मार्गदर्शन. अंतर्गत सुरक्षेच्या बाबींवर दृष्टिकोन मांडण्याची पोलीस अधिकाऱ्यांना संधी. 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र करण्यासाठी सुरक्षा यंत्रणांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. बांगलादेशमधल्या कट्टरपंथी घटकांकडून होणारा हिंसाचार चिंताजनक. बांगलादेशानं अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी सर्व प्रकारची पावलं उचलावीत, भारताची भूमिका. महायुतीच्या सत्ता स्थापनेच्या पहिल्या बैठकीनंतर पुढच्या चर्चेला विलंब. खातेवाटपाबद्दलच्या चर्चेत प्रगती नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्यात दरे या आपल्या मूळगावी दाखल. महाराष्ट्रातल्या पराभवानंतर काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यसमितीच्या बैठकीत पक्ष कामगिरीवर मंथन. संघटनात्मक ताकद वाढवण्याची गरज खरगे यांनी केली व्यक्त. काळजीवाहू सरकार असताना प्रशासनानं वक्फ बोर्ड निधी संदर्भात काढलेला शासन निर्णय अयोग्य असल्यानं रद्द. नवं सरकार या संदर्भात चौकशी करणार, देवेंद्र फडणवीस. युक्रेन आणि रशिया दरम्यानचा संघर्ष रोखण्यासाठी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी युद्धविरामाचे संकेत देतानाच नाटोकडून मागितली युक्रेनच्या सीमांचं संरक्षण करण्याची हमी. यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना, तर विद्याताई माडगुळकर स्मृती पुरस्कार अभिनेत्री प्रिया बेर्डे यांना जाहीर. ICC अजिंक्यपद चषक स्पर्धेसाठी पाकिस्तानात न जाण्याच्या भूमिकेवर BCCI ठाम. आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीची आज पुन्हा बैठक. आणि सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu आणि लक्ष्य सेन उपांत्य फेरीत दाखल.